Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष स्थान आणि महत्त्व आहे. या त्रिदेवांचा अंश म्हणजेच दत्तात्रय महाराज. दत्तात्रयांचे अनेक अवतार असून त्यापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे पूर्ण अवतार म्हणून पूजले जातात. यंदा सव्वीस एप्रिल म्हणजेच शनिवारी आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. गाणगापूर येथील अक्कलकोट हे स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले होते. पंचांगानुसार चैत्र शुद्ध द्वितीया तिथी हा स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन म्हणून ओळखला जातो. तर चैत्र शुक्ल त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी स्वामींनी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली होती. म्हणूनच हा दिवस स्वामींची पुण्यतिथी म्हणून ओळखला जातो. पुण्यतिथीनिमित्त फाल्गुन वद्य त्रयोदशी ते चैत्र वद्य त्रयोदशी असा सलग महिनाभर स्वामी मठात विविध धार्मिक कार्य पार पडतात. यात अखंड स्वामी नाम जप यज्ञ सप्ताह व सामूहिक गुरुचरित्र पारायण सोहळा, सप्ताह काळात नवनाथ पारायण, अखंड स्वामी नाम जप, अखंड दोन वीणावादक, अखंड दोन स्वामी चरित्र पठणासह गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्रयाग, मल्हारी याग तसेच रोज नित्य स्वाहाकार व त्रिलोक आरतीसह सायंकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात औदुंबर प्रदक्षिणा व विष्णू सहस्त्रनाम, गीताई, मनाचे श्लोक, पसायदान, तुकाराम अभंग आदी धार्मिक कार्यक्रम पार पडतात.
सप्ताह काळात.
या दिवशी स्वामी समर्थांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी स्वामी समर्थ केंद्रात होम, हवन, मंत्र जपसह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या दिवशी अक्कलकोट येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वामी समर्थांच्या दर्शनाला येतात. या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात, कारण या काळामध्ये दत्ततत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतं. आणि म्हणूनच आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातली कठीण इच्छा ही साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्हाला सकाळीच करायची, जास्तीत जास्त दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. उंबराच्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होऊन इच्छित फल प्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. स्वामी महाराज सुद्धा औदुंबर वृक्षाखालीच प्रकट झाले होते. आणि म्हणूनच आपल्याला सकाळी औदुंबराच्या झाडाचं एक पान जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर ह्या पानाला ठेवायचं आणि या पानाला आपल्याला अभिषेक करायचा आहे. आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे त्या पानावर, त्याचबरोबर थोडंसं पाणी अर्पण करून घ्यायचं, त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा अर्पण करायची. जेव्हा आपण ह्या पानावर अभिषेक करणार आहे तेव्हा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला या पानाला स्वच्छ पुसून घ्यायचं. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हे औदुंबराचं जे पान आहे ते ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हिना अत्तर घ्यायचं आहे, कारण स्वामी महाराजांना हिना अत्तर हे अतिशय प्रिय आणि आता हे हिना अत्तर जे आहे ते आपल्याला त्या औदुंबराच्या पानाला व्यवस्थित लावून द्यायचं आणि ते पान तसंच आपल्याला ठेवायचं. आता आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्यामध्ये आपल्याला हळद, कुंकू, चंदन, अष्टगंध टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. त्यानंतर औदुंबराच्या झाडाच्याच काडीने आपल्याला जे औदुंबराचं पान आहे ज्याच्यावर आपण हिना अत्तर लावलेलं आहे त्यावर आपल्याला एक स्वास्तिक जे आहे ते काढून घ्यायचं. जे आपण स्वास्तिक काढणार ते व्यवस्थित काढायचं. त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला बनवायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री विष्णूचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. तर जे आपण स्वास्तिक काढणार आहे त्याच्या खाली आपल्याला त्याच अष्टगंध त्याचबरोबर जे कुंकूचं आपण मिश्रण तयार केलेलं आहे त्याने जे आहे स्वामी सुद्धा लिहून घ्यायचं आहे. आता हे पान सुद्धा आपल्याला त्या प्लेटवर ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची. आता ह्या पानाला आपल्याला एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तीन लवंगा घ्यायच्या आहेत. आता ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता आपल्याला ह्या ज्या तीन लवंगा आहेत आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या लवंगासुद्धा आपल्याला त्या पानावर ठेवायच्या आहेत.
आता संपूर्ण दिवसभर आपल्याला हे पान तसंच देवघरामध्येच ठेवायचं आहे. संध्याकाळी सहा वाजल्यानंतर म्हणजे माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आहेत आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला या कापूरने स्वामी महाराजांची आरतीही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मनोभावे स्वामी महाराजांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची की किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला हे औदुंबराचं पान, त्याचबरोबर त्यावरती एक फूल ठेवलेलं ते, तसेच आपल्याला जे आपण तीन लवंगा ठेवलेल्या त्या ठेवायच्यात आणि त्याची एक पोटलीही तयार करायची. आणि ज्या आपल्या घरामध्ये जिथे पण आपण धन ठेवतो म्हणजे कपाटामध्ये असू दे किंवा तिजोरीमध्ये असू दे, त्यामध्ये आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. अशी ही अभिमंत्रित केलेली पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी गरिबी आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. आता एकवीस दिवस ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर एकवीस दिवसानंतर आपल्याला ही पोटली बाहेर काढायची आहे आणि त्यानंतर आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये ही पोटली जी आहे ती प्रवाहित करायची. अशा हा प्रभावी उपाय आपल्याला स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी करायचा. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात स्वामी महाराज पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.